आपल्याला माहित आहे की एक तीन चार दिवसापूर्वी मुंबईमध्ये जी होल्डिंग दुर्घटना दुर्घटना झाली आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी पासून उबाठाच्या काही नेत्यांनी ने, नाशिकच्या एका प्रकरणामध्ये मा माननीय मुख्यमंत्र्यांच्या वर आरोप प्रत्यारोप आणि बदनामी करण्याचा प्रयत्न केला त्याच कारण काय होतं मी परवा देखील सांगितले की होल्डिंग मध्ये अडकलेला जो भिंडे नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे यांना त्यावेळी मुलुंड भागातनं अपक्ष म्हणून उमेदवारी लढवलेली होती त्यावेळेच्या तत्कालीन महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचा काही नेत्यांनी आताच्या उभाटाच्या नेत्यांनी प्रयत्न केलेला होता आणि त्याच्यामध्ये त्याने जे अॅफिडेव्हिट केलेलं होतं त्या मध्ये त्यानं स्पष्ट असं म्हटलेलं आहे की माझ्यावर अनधिकृत होल्डिंग उभे करण्याचे एकवीस गुन्हे दाखल आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की हा जो भिंडे नावाचा माणूस आहे हा भिंडे नावाचा माणूस ज्यांच्या संपर्कामध्ये होता आणि त्याची चौकशी झाल्यानंतर अनेक गोष्टी पुढे येऊ हो शकतात यासाठी दुसऱ्या दिवशी प्रेस कॉन्फरन्स झाली आणि प्रेस कॉन्फरन्समध्ये नाशिकच्या एका जमिनीच्या च्या संदर्भामध्ये आणि भूसंपादनाच्या बाबतीमध्ये उबाटाच्या नेत्यांनी आरोप प्रत्यारोप केले आज माझ्याकडे ते सगळे कागद या ठिकाणी आहेत आणि उभाटाच्या नेत्यांचं मला मनापासून एक कौतुक केलं पाहिजे की कशा पद्धतीनं खोटं बोललं जात आणि ते लोकांमध्ये बिंबवलं जातं हे त्यांच्याकडनं शिकलं पाहिजे आपल्याला माहित असेल की हे जे भूसंपादनाचा जो विषय आहे या विषयामध्ये खैरनार नावाची एक फॅमिली होती खैरनार आणि खैरनार नावाच्या फॅमिलीमध्ये त्यांचे जे वडील होते त्यांच्या मृत्यूपत्रामध्ये अचानक खैरनारांबरोबर वसंत गीते नावाचं एक नाव आलं आता हे वसंत गीते कोण आहेत तर ज्यांनी पत्रकार परिषद घेतले त्यांचे राईट हँड उजवा हात आणि त्या मृत्यूपत्रामध्ये त्यांचं नुसतं नाव आलं नाही तर माझ्याकडे त्यांना मिळालेला धनादेश जो आहे त्याची झेरॉक्स देखील आहे या वसंत गीतेना एक कोटी सहासष्ट लाखाचा धनादेश हा त्या प्रकरणात भूसंपादनाचा मोबदला म्हणून मिळालेला आहे आता खैरनार फॅमिलीमध्ये वसन गीते कसे आले याची चौकशी झाली पाहिजे या मताचं मी आहे वसन गीते हे कोण आहेत ते कोणाबरोबर काम करतात कुठच्या पक्षाचे नेते आहेत कोणाच्या सगळ्या व्यवहारामध्ये ते असतात कोणाचे व्यवहार ते बघतात ह्याची देखील सविस्तर चौकशी झाली पाहिजे परंतु ज्यांनी पत्रकार परिषद घेतली त्यांना फक्त माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर आरोप प्रत्यारोप करायचे होते कागद न बघता त्यांनी घेतलेलं जे ब्रिफिंग होतं ते कदाचित चुकीचं होतं आणि त्या चुकीच्या ब्रिफिंगमुळं वसंत गीतेंचं नाव त्याच्यामधनं आता पुढे येत आहे तर या पत्रकार परिषदेत तर माझा प्रश्न असा आहे की वसंत गीते हे नक्की कुठच्या पक्षाचे आहेत ते कोणाबरोबर असतात आणि या संपूर्ण प्रकरणाची पूर्ण चौकशी झाली पाहिजे चौकशी झाली पाहिजे त्याच्यामध्ये कोण कौन कोण आहेत ते हे महाराष्ट्राच्या समोर आलं पाहिजे नक्की हा भूसंपादन घोटाळा जो आता काढलेलाच आहे हे देखील महाराष्ट्राच्या समोर आलं पाहिजे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की जे पत्रकार परिषद घेत आहेत त्यांच्याच माणसाला एक कोटी सहासष्ट लाख रुपयाचा भूसंपादनाचा मोबदला मिळालेला आहे त्याच्यामुळं भ्रष्टाचार कुणी केलाय हे या एका धनादेशावरनं आपल्याला कळू शकतं दुसरे काही कागदपत्र आहेत ते देखील मी आपल्याकडे देतो खरेदी खत आहे खरेदी खतामध्ये खैनारांबरोबर वसंत गीतेंचं नाव कसं आलं ते देखील आलेलं आहे आता खैनार फॅमिली आणि गीते फॅमिली याचा कसा संबंध येऊ शकतो आणि मृत्यूपत्रामध्ये गीते कसे जाऊ शकतात हे देखील महाराष्ट्राला कळलं पाहिजे त्याच्यामुळं सांगितलेला मुद्दा बरोबर आहे पण तो दुसऱ्या नेत्याच्या माथ्यावर मारण्याचा जा प्रयत्न झाला केलेला भ्रष्टाचार दुसऱ्याच्या माथ्यावर मारण्याचा प्रयत्न जो होतो आहे त्याची चौकशी झाली पाहिजे वसंतगीतेंची नक्की प्रॉपर्टी किती आहे त्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सेदार कोण कौन कोण आहेत मागचा अदृश्य हात कोण आहे हे देखील महाराष्ट्राच्या जनतेला कळलं पाहिजे आणि एक चांगलं झालं की एकनाथ शिंदेसाहेबांच्या बदनामीच्या कटकारस्थानामुळं एक फार मोठं भ्रष्टाचाराचं प्रकरण स्वतःहून उभाटाच्या नेत्यांनी महाराष्ट्रासमोर आणून दिलं त्याच्यामध्ये तेच इन्वॉल्वड आहेत हे देखील मला आजच्या या पत्रकार परिषदेमधनं विशेषतः सांगितलं पाहिजे आणि दुसरी महत्वाची जी गोष्ट आहे ती वीस तारखेला जी आता निवडणूक आहे मतदान आहे त्याच्यामध्ये मला असं वाटतं की पियुष गोयल साहेब उमेदवार आहेत उज्वल निकम जी आहेत मिहीर कोटेचा आहेत यामिनी जाधव आहेत राहुल शेवाळे आहेत रवींद्र वायकर आहेत नाशिकमधनं हेमंत गोडसे आहेत नाशिक, नाशिक ग्रामीणमधनं भारतीताई पवार आहेत पालघरमधनं डॉक्टर सावरा त्याच्यानंतर भिवंडीमधनं कपिल पाटील कल्याणमधनं डॉक्टर श्रीकांत शिंदे ठाण्यामधनं नरेश म्हस्के आणि धुळ्यामधनं सुभाष भांबे हे ते महायुतीचे तेरा उमेदवार या ठिकाणी निवडणूक लढत आहेत मागच्याच मतदानाची पुनरावृत्ती होईल मागच्याच निकालाची पुनरावृत्ती होईल आणि तेराच्या तेरा जागा या महायुतीच्या निवडून येतील हा मला पूर्ण महाराष्ट्रातला आढावा घेतल्यानंतर महायुतीचा एक महा कार्यकर्ता म्हणून पूर्ण खात्री आहे पण त्याच्यामध्ये देखील एक महत्वाची गोष्ट अशी आहे की मुंबईचे जे उमेदवार आहेत मुंबईच्या पट्ट्यातले उमेदवार उज्ज्वलजी निकम त्यांच्या संदर्भामध्ये जो आरोप केलेला आहे त्याचा विचार देखील मुंबईकरांनी करणं गरजेचं आहे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की कसाबचं समर्थन करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केलेला आहे आणि समर्थन करण्यापेक्षा अजमल कसाबचं उदात्तीकरण करण्याचं काम या काँग्रेसच्या नेत्यांनी केलेलं आहे त्या काँग्रेसच्या नेत्यांच्या मांडीला मांडी लावून आता उभाठा बसलेली आहे आणि कसाब किती चांगला होता ज्यानं आपल्या देशावर हल्ला केला ज्यानं मुंबईवर हल्ला केला शेकडो निरपराध त्याच्यामध्ये मारले गेले त्या कसाब न मारले कसाब समुद्राच्या मार्गे अतिरेकी म्हणून आला पण कसाबचं उदात्तीकरण करून कसाबचं समर्थन करण्याचं काम काँग्रेसचे विरोधी पक्ष नेते काँग्रेसचे आणि पर नेते आणि पर्यायानं उभाटाबरोबर असलेले सगळे नेते करतात हे मुंबईचं आणि महाराष्ट्राचं अतिशय मोठं दुर्दैव आहे आणि याचा निर्णय देखील मुंबईकरांनी महाराष्ट्रातल्या जनतेनं वीस तारखेच्या मतदानातनं घ्यावा ही देखील मला विनंती करायची आहे दुसरी एक अजून महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे रवींद्र वायकर ज्या ठिकाणी उभे आहेत त्याच्या विरोधामध्ये उभाटाचे जे उमेदवार उभे आहेत त्यांच्या बरोबर चक्क मुंबई बॉम्बस्फोटातला आरोपी हा प्रचाराला फिरतोय आणि दहशत निर्माण करतोय इकडे फार मोठ्या गोष्टी करायच्या इकडे गद्दारीच्या गोष्टी करायच्या इकडे खोक्याच्या गोष्टी करायच्या आणि ज्या लोकांनी देशाबरोबर गद्दारी केली ज्या लोकांनी देशाबरोबर गद्दारी, लो देशा गद्दारी करत या मुंबईमध्ये बॉम्बस्फोट केले त्या माणसाला घेऊन प्रचाराला स्वतःच्या मतदारसंघामध्ये फिरायचं म्हणजे ही नक्की कोणाशी गद्दारी आहे की देशाबरोबर गद्दारी आहे हे देखील मतदारांनी समजून घेतलं पाहिजे आणि तिसरी महत्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे मी परवा देखील सांगितलं की एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली अजितदादांच्या नेतृत्वाखाली महायुतीचे जे सरकार आहे त्यांना कुठेही जाती धर्माची एलर्जी नाही किंवा धर्माधर्माच्या भिंती उभं करण्याचा प्रयत्न आमच्याकडनं दोन वर्षामध्ये झाला नाही परंतु या परिसरामध्ये ज्या परिसरामध्ये ही प्रेस कॉन्फरन्स आहे त्याच परिसरामध्ये एक जी रॅली निघाली त्या रॅलीमध्ये उबाटाच्या उमेदवारांचं स्वागत ज्या झेंड्यानं केलं गेलं आणि ज्या घोषणा दिल्या गेल्या ह्या मुंबईसाठी महाराष्ट्रासाठी भूषणावा आहेत का त्याचा विचार देखील उभाटानं करणं गरजेचं आहे आणि म्हणून मी असं म्हटलं होतं की माननीय शरद पवार साहेब जरी असं सा म्हणाले असले या निवडणुकीनंतर काही छोट्या छोट्या पक्षांना काँग्रेसमध्ये विलीन करावं लागेल तर तसं विलीन करण्याची उभाटाला काही आवश्यकता नाही ऑलरेडी उभाटाची काँग्रेस झालेली आहे उभाटा ही राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली काम करते महाराष्ट्रामध्ये नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली काम करते त्याच्यामुळे त्यांना विलिनीकरण करण्याची काही आवश्यकता नाही ऑलरेडी ज्या पक्षाचा काँग्रेस झालाय पण दुर्दैवानं वंदनीय हिंदुदय सम्राट बाळासाहेबांच्या फोटोखाली हाताची निशाणी टाकून काही लोक मत मागतायत हे दुर्दैव आहे आणि सगळ्यात मुंबईचा ऐतिहासिक क्षण वीस तारखेला असा येणार आहे की जे वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे रक्ताचे वारस आहेत ते हात निशाणीवर मतदान करणार आहेत ज्या वंदनीय बाळासाहेबांनी सांगितलं की काँग्रेस बरोबर जायची वेळ जर आली तर मी माझी शिवसेना बंद करेन पण काँग्रेसला गाडून टाकेन त्या काँग्रेस बरोबर मतदान करण्याची वेळ काही लोकांवर आलेली आहे त्याचा खुलासा देखील काही लोकांनी केला पाहिजे आणि ही खऱ्या अर्थानं बाळासाहेबांच्या विचाराची गद्दारी आहे आणि म्हणून मला मुंबईकरांना आणि विशेषतः महाराष्ट्रातल्या जनतेला विनंती करायची आहे की कोण गद्दार आहेत कुणी भूसंपादनाचा घोटाळा केलेला आहे वसंतगीती कोण आहेत वायकरांच्या समोर उभा असलेल्या उभाटाच्या प्रचाराला बॉम्बस्फोटमधला जो आरोपी फिरतोय त्याचा खुलासा देखील केला पाहिजे दादरमध्ये जी रॅली झाली त्याचं स्वागत कुठच्या पक्षाच्या झेंड्यापेक्षा कुठच्या देशाच्या झेंड्यानं केलं हे देखील लोकांना कळलं पाहिजे आणि कसाचं समर्थन करण्याचा प्रयत्न ज्या काँग्रेसनं केलंय त्या काँग्रेसला मतदान करावं का हे उभाट्यानं सांगितलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आजच्या या पत्रकार परिषदेचं नियोजन मी केलेलं होतं <laughs> राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुंबईतले पदाधिकारी असतील महाराष्ट्रातले पदाधिकारी असतील सगळे अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करतायत काल देखील नाशिक ग्रामीणला भारती पवार मॅडम उभे आहेत त्यांच्या प्रचारासाठी स्वतः प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब आलेले होते प्रफुलबाई फिरतायत भुजबळ साहेब परवा मोदी साहेबांच्या सभेला उपस्थित होते तब्येत बरी नसल्यामुळं अजितदादा दोन दिवस प्रचारामध्ये नव्हते मला असं वाटतं की त्याचा ताबडतोब अर्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादांबरोबरचे कार्यकर्ते नाराज आहेत असं लावून उपयोगाचं आहे असं मला वाटतं देवेंद्रजी काय म्हणालेत हे मी स्वतः ऐकलेलं नाही किंवा त्याच्यामधली माहिती मला नाही सिंचन घोटाळा काय होता सिंचन घोटाळ्यामध्ये नक्की काय झालेलं होतं याचा पूर्ण अभ्यास करायला लागेल त्याच्यानंतर अशा गोष्टींवर बोललेलं योग्य राहील परंतु माननीय देवेंद्रजी त्याच्यामध्ये काय बोललेत हे मी बघितलेलं नाही ऐकलेलं नाही आणि जर त्याच्यामध्ये त्यांनी भाष्य केलं असेल तर मंत्री म्हणून मला त्याच्यावर भाष्य करायचं <laughs> नाही देवेंद्र का देवेंद्रजी काय बोललेत हेच मला माहिती नाहीये त्याच्यामुळे आणि देवेंद्रजीनी अशा संवेदनशील विषयावर जर स्टेटमेंट दिलेला असेल आणि ते जर त्याच्यावर बोललेले असतील तर त्याच्यावर मंत्री म्हणून मी बोलणं उचित नाही म्हणजे निदान पाचव्या टप्प्याच्या अगोदर स्वतःची इच्छा काय होती ही त्यांनी प्रकट केलेली आहे त्याच्यामुळं माननीय एकनाथ शिंदे साहेबांसारखा सर्वसामान्य शिवसैनिक मुख्यमंत्री होणं हे त्यांच्या दृष्टीनं योग्यच नाही आहे वंदनीय बाळासाहेबांचा जो विचार होता की शिवसैनिकाला मुख्यमंत्री करणं हे त्यांना मान्य नाही आहे आणि म्हणून स्वतःचे चिरंजीव आणि स्वतःची कन्या कार्यकर्त्यांच्या शिवसैनिकांच्या जोरावर राज्याचं प्रमुख करणं हीच त्यांची प्रायोरिटी आहे काल त्यांच्या भाषणात सिद्ध झालेलं आहे एक प्रश्न जो आपण आपल्याला विचार मला विचारला याच्यामध्ये पाकिस्तानमध्ये पंतप्रधान का गेले त्यावेळी सरकारमध्ये होते की नव्हते त्यावेळी जाब विचारता आला नाही का पण आज आज एका त्यांच्या उमेदवारावर बॉम्बस्फोटातला आरोपी फिरतोय हे योग्य आहे की अयोग्य आहे हे त्यांनी मुंबईच्या जनतेला सांगितलं पाहिजे आणि म्हणून मी सांगितलं हा कदाचित त्यांचा दोष नसावा काँग्रेसनं त्यांना असं आपलंसं करून टाकलेलं आहे की काँग्रेस जे म्हणेल तीच आमची उभाठा अशा पद्धती त्यांची भावना आहे त्याच्यामुळे त्यांचा ह्याच्यामध्ये दोष नाही नवाब शरीफ कडे मोदी साहेब का गेले हे त्यावेळी पण विचारलं पाहिजे होत दहा वर्षामध्ये भाजपानं काय केलं हे त्यांचं एक वाक्य आहे मग भाजपानं दहा वर्ष काय केलं त्यावेळी भाजपाबरोबर तुम्ही सत्तेमध्ये होता तुमच्या लोकांनी मंत्रीपद भोगलेली होती तुम्ही देखील त्याचा फायदा घेत होता तुम्ही देखील त्यावेळी नरेंद्र मोदी हे जगातलं असं नेतृत्व आहे की ज्याला चॅलेंजेस असू शकत नाही असं तुम्ही भाषण केलेलं होतं त्यावेळी नरेंद्र मोदी साहेब तुम्हाला चालत होते पण मग असा जो मुद्दा आपण सांगितला की चिरंजीवांना मुख्यमंत्री पद हे कदाचित काँग्रेस बरोबर गेल्यानंतर मिळू शकतं म्हणून भाजपला बाजूला करून भाजपच्या नेत्यांवर टीका करणं एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करणं हा एक कलमी कार्यक्रम सुरू आहे मुंबईच्या सहा मतदारसंघामध्ये मी स्वतः रॅलीमध्ये सहभागी होतो सहभागी आहे मी चर्चा करतोय कोकणी लोकांना भेटतोय उद्या प्रचाराची सांगता तर आमची कोकणी लोकांच्या मेळाव्यानच होते त्याच्यामुळं कोकणी जनतेनं देखील रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल किंवा रायगड असेल इथल्या जनतेनं देखील हे निश्चित केलेलं आहे की मुंबईकरांना जीव घेण्या बॉम्बस्फोटामध्ये अडकवणाऱ्या लोकांना घेऊन जर उबाठा प्रचार करत असेल तर आम्ही देशप्रेमी जनता आहोत आम्ही मुंबईकर हे जगाला दिशा देतो देशाला दिशा देणारी लोक आहोत त्याच्यामुळं वीस तारखेच्या मतदानामध्ये देशद्रोह्यांना बाजूला ठेवून महायुतीच्या उमेदवारांना आम्ही मतदान करणार आहोत असाच आवाज सहाच्या सहा मतदारसंघामधून येतो मला आठवतं हो की उज्ज्वल निकम साहेब ज्यावेळी अजमल कसाबचे सरकारी वकील म्हणून काम करत होते आणि ज्यावेळी पहिली अजमल कसाबची त्याला आपण काय म्हणू शकतो उलट तपासणी ज्यावेळी घेतली त्यावेळी आपल्याला देखील माहिती आहे की त्यांना कुठून कुठून धमक्या आल्या आणि त्याच्यानंतर त्यांच्या संरक्षणामध्ये वाढ झाली त्यावेळी तत्कालीन गृहमंत्री आर आर पाटील साहेब राज्याचं पद सांभाळत होते आणि मला त्यावेळीची देखील एक आठवण आहे की उज्वल निकम साहेबांनी ज्या पद्धतीनं देशद्रोह्यांना आणि अतिरेक्यांना फाशी देण्यापर्यंत नेलं हे फार मोठं काम हे उज्वल निकम साहेबांच्या माध्यमात झालेलं आहे लोकशाहीमध्ये कुणालाही कुठच्याही पक्षामध्ये जाण्याचा अधिकार आहे निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे त्यांनी भाजपामधनं उमेदवारी घेतली आणि ती पण त्या परिसरातली घेतली म्हणून काही लोकांना पोटसूळ उठलेला आहे म्हणूनच मी म्हटलं की मी वर्षाताईंवर आरोप प्रत्यारोप करणार नाहीत त्या महिला भगिनी आहेत त्यांनी काँग्रेसची उमेदवारी घेतली आहे पण माझा मुद्दा असा आहे की कसाबला फासावर चढवणाऱ्या उज्ज्वल निकमाना मतदान करायचं आहे की कसाब हा चांगला होता याचं उदात्तीकरण करणाऱ्या काँग्रेसला मतदान करायचं आहे ही ठरवणारी वीस तारखेची निवडणूक आहे आणि यांनी जी काही कौतुकं केलेली का आहेत प्रचारामध्ये कसाबचं समर्थन करून शंभर टक्के मुंबईकर हे सहन करणार नाहीत मुंबईकर सर्व जाती धर्माचे हे नक्की देशप्रेमानं भारावून वीस तारखेला मतदान करतील आणि सहाचे सहा उमेदवार होणार कोण उत्तरच नाही नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान होणार नाहीत मग होणार कोण हे होणार की सकाळी जे प्रेस कॉन्फरन्स घेतात ते होणार की फिटनेससाठी चालतात ते राहुल गांधी होणार की पराभवाला सामोरे जाणारे खरगे साहेब होणार की ज्यांचा पराभव होणार आहे ते काँग्रेसचे नेते होणार ना की होणार कोण ज्यांच्याकडे पंतप्रधान पदाचं नावच नाही त्यांनी फक्त टीकेसाठी स्वतःच्या कार्यकर्त्यांना मॉरल सपोर्ट देण्यासाठी नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान होणार नाहीत हे सांगणं फार सोपं आहे म्हणजे होणार कोणते तरी सांगा आता थी थी थी। थी आता थी। मी परवा तुमच्याच तरी चॅनल वर बघितलं परवा जी आपापसातली आप मुलाखत झाली आपापसातली आप झाली ना मुलाखत त्या मुलाखतीमध्ये दे देश ह्याची नोंद घेणार आहे असं कोणीतरी म्हटलं आणि एका चांगल्या ज्येष्ठ पत्रकारने त्याच्यावर कमेंट केलं देश बघणार आहे म्हणजे तुमची ताकद किती तुम्ही काय शंभर जागा निवडून आणणार आहे तुमच्या पन्नास जागा निवडून येणार आहे किंवा काँग्रेस सारख्या पस्तीस तरी जागा निवडून येणार आहे नक्की म्हणजे काय हा महाराष्ट्र माझा आहे म्हणजे मी महाराष्ट्रात ठरवेन ते होईल असं कसं छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये ही ताकद होती त्याच्यानंतर पोलिटिकल काम करत असताना मुंबई बंद करण्याचं काम हे फक्त वंदनीय बाळासाहेबांकडन झालं त्यांचे नातेवाईक किंवा त्यांचे रक्ताचे वारसदार म्हणून महाराष्ट्र मी सांगेन तेच करतो असं जर झालं असतं तर उठाव कशासाठी झाला असता मला असं वाटतं की ज्यांच्याकडे पंतप्रधान पदाचं नावच नाही त्यांनी नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान होणार नाहीत हे काय सांगणार हे बालिश पण आहे मला असं वाटतं मी आता ना भेटलेलो नाही त्यांना राजसाहेबांना अजून ते हिंदीत करणार की मराठीत करणार मला माहित नाही त्यांचा तो अधिकार आहे पण एक महत्वाची गोष्ट याच्यामध्ये सांगतो की आजची सभा देखील ऐतिहासिक होणार आहे आणि आजच्या सभेमध्ये मुंबईकर बाहेर पडणार आहे परवा जी काही टीका टिप्पणी झाली मोदी साहेबांच्या रोड शोवर मी स्वतः बघितलाय तो, तो रोड शो, शो। कार्यकर्ते होतेच बीजेपी शिवसेना राष्ट्रवादी मनसेचे आणि आमच्या मित्र पक्षाचे कार्यकर्ते होते पण त्या तीन किलोमीटर मध्ये म्हणजे बालमित्रांसह तरुण तरून, तरुणी वयस्क ज्या पद्धतीनं उत्स्फूर्त आलेले होते तिथंच फायनल झालेलं आहे की सगळ्याच्या सगळ्या एम एम आर रिजन मधल्या ज्या जागा आहेत त्या महायुती जिंकणार आहे मागच्या खासदारकीला नानाशिवाय उभे राहिले होते का जिंकले होते मग ज्यांनी स्वतःची निवडणूक लढून पराभव बघितलेला आहे त्यांच्यावर काय टीका करायची त्यांना सोडून द्या त्यांना टीका करू दे चार तारखेच्या रिझल्ट नंतर सगळ्यांची तोंड बंद होणार आहेत आणि टीका करणारे काही लोक मोदी साहेबांचं सा नेतृत्व देखील स्वीकारणार आहेत शेवटी शेवटी हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी करण्याचा खुलासा आहे असं मला वाटतं तटकरी साहेबांची ज्यावेळी प्रेस कॉन्फरन्स असेल तर तटकरे साहेबांना हा प्रश्न विचारा मला तर काही वाटत नाही आणि दुसरं एक सांगतो की राजकारणामध्ये उद्या जर ह्या ठिकाणी पवार साहेब आलेले आहेत आणि माझ्यासारखा कार्यकर्ता इथं प्रेस कॉन्फरन्स घेतोय तर राजकीय एथिक्स काहीतरी आहेत तर त्याच्यामध्ये जाताना मी पवार साहेबांना जर भेटून गेलो तर मी काय पवार साहेबांच्या पक्षात गेलो नाही पवार साहेबांनी मला निमंत्रण दिलं नाही पण काही लोकांनी हे राजकीय संस्कार देखील काही लोक विसरलेले आहेत वैयक्तिक पातळीवर हो येऊन भारत पाकिस्तान असल्यासारखं सगळं चालू आहे त्याच्यामुळे या सगळ्यांना धडा वीस तारखेला मुंबईकर महाराष्ट्रातली जनता शिकवेल आणि तेराच्या तेरा जागा या महायुतीच्या निवडून येतात मी बघितलं नाही जर असेल तर पोलीस तक्रार त्यांनी करावी पोलीस त्याची चौकशी करतील आणि याच्यामध्ये कसं आहे याच्यामध्ये मी सांगतो की एखाद्या महिलेवर अशा पद्धतीचं जर काही प्रकार झाले असतील तर ते दुर्दैवी आहेत त्याची पोलीस नक्की चौकशी करतील त्याच्यावर कारवाई करतील करती। परंतु काही लोक ह्या दोन चार दिवसामध्ये असं देखील करत आहेत की स्वतःचीच लोक पाठवायची स्वतःच्या लोकांनी शिविगाळ करायची आणि मला काय वाटतं की या संदर्भामध्ये न्याय मागणारी संस्था ही प्रत्येक ठिकाणी आहे त्या ठिकाणी त्यांनी जावं त्याची चौकशी होईल जर तसं केलं असेल तर कारवाई होईल